जय शिवराय मित्रांनो, काल आपण या येणाऱ्या पावसासंदर्भात सविस्तर माहिती दिली आणि पूर्वकल्पना 8 दिवस अगोदर दिलेली. त्याप्रमाणे दिवाळीतला पाऊस लवकर येतोय. 18 तारखेला नव्हे, हे 10 तारखेला नव्हे, तो चक्क तो 16 तारखेलाच मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र हा पूर्ण व्यापतोय. पेरणी संदर्भात आणि पेरणीची घाई करू नका या संदर्भात दिलेल्या सल्ल्यानुसारच हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी, नांदेडकरांनी, हिंगोली असेल, मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या आणि जवळपास पश्चिम महाराष्ट्रातल्याही संपूर्ण जिल्ह्यांनी हरभरा पेरणी थांबवली तरी चालेल, कारण की यामध्ये तुमच्यावरती दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. हा पाऊस कोणत्या जिल्ह्यांना कशा स्वरूपाचा राहील हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. तसंही ज्यांनी फॉलो करून ठेवले त्यांना तो लाईव्ह संध्याकाळचा 7:30 वाजताचाही दिसतोय, आजही तो आपण घेणार आहोत. जे काही तुमचे प्रमुख प्रश्न असतील त्यावरती मांडूयात. पण एक 4 महत्त्वाचे सल्ले तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल की ज्या शेतकऱ्यांना आज शेतामध्ये मशागत करता येत असेल त्यांनी मशागत करून घ्या. ज्यांना कोणाला पेरणीचा विचार चालला असेल तर हरभरा पेरणीसाठी हे वातावरण पोषक नाहीये. कमीत कमी तुम्हाला या 4-5 दिवस तरी वातावरणाचा आकार पाहून थांबावे लागणार आहे आणि पाऊस तो येणारच आहे. तिसरा सल्ला असा असेल की पहिले कापूस आणि ज्यांच्या थोड्याफार सोयाबीन राहिल्या असेल त्याच्या मात्र ह्या 15 तारखेच्या आतमध्ये ह्या 5 दिवसात झाल्या पाहिजे. याचं तुम्हाला मी 8 दिवस अगोदरही सांगितलं होतं की हे कामं दिवाळीच्या अगोदर आटपून घ्या. आणि विषय असा आहे की हा पाऊस भलेही पश्चिम महाराष्ट्रात, नाशिक क्षेत्रात भाग बदलत पद्धतीने असला तरी कामे मात्र मराठवाड्याला आणि दक्षिण महाराष्ट्राला ती जास्त करून घ्यायची आहे. तो सर्वात सर्वात अगोदर आणि सगळ्यात सुरुवातीला हा पाऊस जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, लातूर, धाराशिव, त्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सांगली, पुणे परिसरामध्ये मजल मारतोय. त्यानंतर तो हळूवारपणे वाशिम वगैरे सुद्धा 16 तारखेपासून घेतोय, वर्धा सुद्धा 16 तारखेपासून घेतोय, नागपूर, चंद्रपूर हे भाग सुद्धा 16 तारखेलाच आहे. पण नागपूर, गोंदिया, भंडारा, इकडे बुलढाणा जिल्हा, भोकरदन, जाफराबाद हे जे काही पट्टे आहेत हे 17 आणि 18च्या रडारवरती येत आहेत. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना विनंती आहे की ह्या येणारा जो काही पाऊस असेल या पावसाचा अलर्ट सुद्धा आणि स्वरूप सुद्धा कुठे मध्यम कुठे जोरदार अशा स्वरूपाचा आहे. पण नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा हा पहिल्यासारखाच पाऊस राहण्याची भीती आहे. यामध्ये पुणे परिसर सुद्धा अतिवृष्टीचा इशारा आहे. यामध्ये धाराशिव सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा आहे. त्यानंतर नांदेड पट्टा सुद्धा सेम आहे, हिंगोली सेम आहे, यवतमाळ देखील सेम कंडिशनमध्ये आहे, म्हणजे जोरदार ते अतिवृष्टीचा इशारा आहे. आणि जालन्यात भाग बदलत पद्धतीनं मध्यम ते जोरदार अशा स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश चांगल्याच पावसाचा आहे. नाशिक क्षेत्रामध्ये मध्यम तर कुठे मोठे जोरदार पावसाची भीती राहील. इथे सर्वत्र मुसळधार पावसाचा अंदाज स्पष्टपणे दिसत नाहीये, पण नाशिक क्षेत्रांना देखील पावसाचा फटका बसण्याचा अंदाज आहे.
बुलढाणा देखील अर्धा किंवा 70% बुलढाणा देखील ह्यावेळेस पावसाच्या रडारवरती येतोय. पाऊस याच्यामध्ये तीन प्रकारचा असेल, मध्यम ते दमदार. त्यानंतर मग खानदेश, धुळे, नंदुरबार, शहादा 17-18च्या पिरियडमध्ये एक किंवा 2 दिवसासाठी हा पाऊस येऊ शकतो. तर ह्या अशा प्रकारचं हे वातावरण आहे, तर सगळ्यांनी सतर्क राहायचं आहे. आणि पुनश्च एकदा सांगतोय, आज संध्याकाळी पुन्हा एकदा 7:30 वाजता आपण फक्त आता डायरेक्टली क्वेश्चनवरती प्रश्न उत्तरांचा हा लाईव्ह असणार आहे आपल्या याच फेसबुकवरती, त्यामुळे सगळ्यांनी तिथे यायचं आहे. आणि वेळ 7:30ची आहे. ज्यांनी कोणी फॉलो करून ठेवलं असेल त्यांना नक्की ते नोटिफिकेशन येत आहे. तर सगळ्यांना ह्या गोष्टी समजल्या असतील. हा पाऊस मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात जास्त भर ठेवणार आहे. त्यानंतर थोडा कमी अधिक प्रमाणात का होईना विदर्भ आणि खानदेशकडेही तो वळणार आहे. त्यामुळे हरभरा पेरणीचा सल्ला ह्या गोष्टीमुळे देत नव्हतो आणि आजही सांगतोय की मराठवाड्यांनी थोडं थांबलेलं बरं राहील. आता काही जणांनी पेरणी केली, त्यांनी त्यांच्या रिस्कवरती केली, पण त्यांना वाटत असेल की आता हे वाया जाईल, असं काही नाही. हा पाऊस मागच्या व्याप्ती इतका आहे, जसं की आता मागील झाला आहे ना 4-5 दिवसापूर्वी, अशा व्याप्ती इतका आहे, कारण की काही भाग याच्यामध्ये सुटलाही जाऊ शकतो. त्यामुळे त्याचं फारसं टेन्शन घेऊ नका. फक्त आता भर आहे कापूस वेचणीकडे आणि सोयाबीन काढणीकडे. हा तरी माल घरात आणण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय, धन्यवाद.